सर, वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर, मुझे कैसे पता है आप सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे हाँ।
सुनो सुनो सुनो, तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या.
नमस्कार. खऱ्या अर्थाने तुम्हाला माणसाची तीन रूपं जर पाहायची असतील, एक बैमानी, इमानदारी आणि तिसरा आहे चमचा. या तिन्ही गोष्टीचं जर तुम्हाला एकंदरीत रूप पाहायचं असेल तर काल परवा म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुरुड गावामध्ये 31 ऑगस्ट 2025 रोजी अवैध मुरुम खनन विरोधामध्ये कारवाई करताना IPS अधिकारी अंजना कृष्णा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे खासदार, सॉरी, आमदार अमोल मिटकरी यांच्यातील या तिघांना आपल्याला समजून घ्यायचं गरजेचं आहे. कृष्णा ज्या होत्या, म्हणजे अंजना कृष्णा आहेत, त्या इमानदारीनं IPS अधिकारी आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीनं लोकांच्या कारवाई करण्यासाठी जी मागणी होती त्या मागणीनुसार काम करत असताना अजित पवार गटाच्या काही तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की अशा अशा पद्धतीनं काम होते. काम इमानदारीनं करत असणाऱ्या व्यक्तींना भ्रष्टाचारी व्यक्तीनं आदेश दिला की तुम्ही हे काम करायचं नाही आणि तुम्ही मला ओळखत नाहीत का? हे तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओमध्ये पाहिले आहे. हे सर्व झाल्यानंतर अमोल मिटकरी यांनी UPSCच्या चेअरमनला एक पत्र लिहिलं आणि पत्रामध्ये मागणी केली की अंजना कृष्णा जे आहेत ह्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करा, त्या खरोखरच इमानदारीने लागलेल्या आहेत का? कोण तर भ्रष्टाचारी असणारे व्यक्ती अशा लोकांची, इमानदार लोकांची काय करत आहेत या ठिकाणी, तर चौकशी करायसाठी मागणी करत आहेत. पत्र तुम्हाला पाहायचं असेल तर पत्र तुम्हाला हे पाठीमागं दिसतंय किंवा साईडला पत्र तुम्हाला दिसत असेल. हे अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण आहे आणि हे लोक उद्या सांगतात की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू फुले, आंबेडकर यांच्या विचारानुसार चालतो. म्हणजे काय करताय तुम्ही? लोकांना काम करू देत नाहीत का? कामासाठी प्रेरित करताय का? अवैध आहे जे मुरुम खनन असेल किंवा हे पुष्पा चित्रपटामध्ये झाल्यासारखं झालं, मुख्यमंत्री आपला करायचा आणि सगळे लाकडं तोडून न्यायचे, आपला मुरुम घेऊन जायचा किंवा वाळू काढून टाकायची, अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण या व्यवस्थेनं निर्माण केलेली व्यवस्था आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठं जर योगदान कुणाचं जर असेल तर IPS अधिकारी जे आहेत अंजना कृष्णा यांना खरंच या गोष्टीबद्दल आपण धन्यवाद दिला पाहिजे. असे काही व्यक्ती समाजव्यवस्थेमध्ये काम करतात जेव्हा सर्वसामान्य लोकांना न्याय मिळू लागतो, पण त्यावेळेस जर असे राजकीय भ्रष्टाचारी लोक हस्तक्षेप करत असतील तर सामान्य लोकांना कधीही न्याय मिळू शकत नाही. ते फक्त मतदान करण्यापुरतेच कामापुरते असतील. सुद्धा फक्त दारूची चपटी मिळाली आणि 2 दिवस मटण खायला मिळालं की आपण राजकारण करतोय असं वाटतंय, पण खऱ्या अर्थाने ते मुरुम उपसा केल्यामुळं तिथल्या स्थानिक लोकांना, शेतकऱ्यांना सुद्धा मोठी काहीतरी अडचण आल्या असेल आणि जे मुरुम उपसून घेऊन जाणार होते त्यांचे संबंधी अनेक तक्रारीसुद्धा या मॅडमकडे आल्या होत्या आणि त्यांची रॉयल्टी पावतीसुद्धा उपलब्ध नव्हती, तरीही कारवाई करायची नाही असं कोण म्हणते, तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणतात. म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे की सर्वसामान्याला राग येईल किंवा ज्यांना समजते अशा लोकांना सुद्धा या गोष्टीबद्दल तिरस्कार वाटेल. ही अशा घटना महाराष्ट्रामध्ये सातत्यानं घडत आहेत. याचा विचारसुद्धा आपल्याला तळमळीनं करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. कारण जर असंच घडत राहिलं तर जे तळागाळातील सामान्य जनता आहे त्यांना न्याय मिळवण्यासाठी पुन्हा आपल्याला मोठं दुर्भाग्य आपल्या महाराष्ट्राचं कोणतंही राहणार नाही. त्यामुळं आपल्याला याच्याकडं गांभीर्यानं बघणं आवश्यक आहे, विचार करणं सुद्धा गरजेचं आहे.